पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयात माळशिरस नंतर सर्वात मोठे म्हणजे जवळपास 53,000 इतके मताधिक्य माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या गावामधून मिळालं होतं. आता आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण असणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांना लागून राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शिवतेजसिंह मोहिते पाटील, संजय पाटील घाटणेकर, शिवाजी कांबळे, नितीन कापसे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील आदी नावे चर्चेत आहेत. तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे हेही उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. तर विद्यमान आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे महायुतीकडून लढणार का याबाबत देखील शंका व्यक्त होताना दिसून येते. तर रणजितसिंह शिंदे हे अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरतील अशीही चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हेही माढा विधानसभा मतदारसंघातूनच लढणार असल्याची ग्वाही त्यांचे समर्थक देताना दिसून येतात. मात्र अभिजित पाटील हे महायुतीकडून लढणार की महाविकास आघाडीकडून हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. तर तेही अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरतील अशीही चर्चा होताना दिसून येते. माढा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना भाजप युतीमध्ये कायम शिवसेनेच्या वाट्यास आला. शिवसेनेचे उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी 3 वेळा येथून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी ऐन निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी भाजपचे तालुकाध्यक्ष राहिलेले संजय कोकाटे यांनी शिवसेनेत प्रवेश करीत धनुष्यबाण चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवली आणि 73,000 इतके मते घेतले. माढा विधानसभा मतदारसंघात संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी शिवसेनेचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवीत शिवसेना मजबूत करण्यात मोठी भूमिका बजावली. मात्र जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे अजित पवार गटात दाखल झाल्यानं विद्यमान आमदार या निकषावर हा मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जोडला जाईल असंही म्हटलं जात आहे. आता या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारीचे दावेदार समजले जात आलेले आमदार बबनदादा शिंदे अथवा रणजितसिंह शिंदे हे अपक्ष लढणार अशी चर्चा होत असताना दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने या मतदारसंघावर दावा केलाय.
बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी माढा येथे शिवसेना शिंदे गटाचा संवाद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि माढा विधानसभा मतदारसंघातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी माढा विधानसभा निवडणूक महायुतीकडून लढवावी अशी आग्रही मागणी समर्थकांकडून करण्यात आली आहे. माढ्याचे विद्यमान आमदार अथवा त्यांचे पुत्र ऐनवेळी अपक्ष मैदानात उतरणार असतील तर शिवसेना शिंदे गटाकडून येथून शिवाजी सावंत यांच्या रूपाने उमेदवार दिला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. विधानसभेची उमेदवारी द्या अथवा राज्यपाल नियुक्त आमदारकी शिवाजी सावंत यांना द्या अशी मागणी शिवसेना मेळाव्यात शिवसैनिकांकडून करण्यात आली आहे.
मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचा झालाय, काय नेमका संकल्प करण्यात आलेला आहे, काय नेमका संवाद घडला या मेळाव्यात?
आज आम्ही हा शिंदे गटाचा शिवसेनेचा जो परिसंवाद मेळावा ठेवला होता, या मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्याची मतं जाणून घेणं, त्याचबरोबर उद्याच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारनं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ज्या महाराष्ट्रासाठी जे काम केलं ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून त्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत ते पोहोचवलं पाहिजे की जे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आजचा हा मेळावा होता.
शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी थेट आपली मागणी केली की सावंत कुटुंबियांचं भरपूर योगदान आहे विकासामध्ये, तर कुठेतरी प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांना राज्यपाल कोट्यातून देखील आमदारकी दिली पाहिजे.
आजच्या मेळाव्यातून बऱ्याच जणांनी अशी मागणी केली की आपण 25-30 वर्ष झालं कामच करतोय, 3 वेळा तुम्ही आमदारकीला उभा राहिलात परंतु त्याला यश आलं नाही, तरीसुद्धा तुम्ही तुमचं काम काही बंद ठेवलेलं नाही आणि आज 75-76 हजार लोकांना तुम्ही सांभाळता, हे कार्यकर्ते सांभाळता, त्या सांभाळण्यासाठी तुमच्याकडून कुठं आमदारकी नाही, कुठलं जिल्हा दूध संघाचं चेअरमनपद नाही, कुठल्याही संस्थेचं चेअरमनपद नाही, वैयक्तिक खर्चातून तुम्ही हे सगळी कामं करत असताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या राज्यपाल नियुक्त कोठ्यातून आमदारकी मिळावी तर आपण वरील युती धर्मामध्ये जे मुख्यमंत्री आपल्याला सांगतील त्याच्या सर्व ताकदीनिशी आपण ही निवडणूक त्यांच्याबरोबर लढू आणि आम्ही सगळे ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत. त्यांनी ही आपापले विचार इथे व्यक्त केलेले आहेत.
अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे हे सध्या महायुतीत आहेत, त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे देखील निवडणुकीला सज्ज झालेले आहेत. कुठं कार्यकर्त्यांचे त्यांचे देखील म्हणणं येतं आहे की महायुतीतून न उभं राहता अपक्ष उभं राहावं, आपण महायुतीत ठाम असल्याचं सांगितलंय, तुमची भूमिका काय असणार आहे इथून जर रणजित शिंदे अपक्ष उभा राहिले तर?
आता महायुतीमधून जर वरचा युती धर्म जर ते पाळणार नसतील आणि त्या महायुतीतून त्यांना उभारायचं नसेल तर आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे माझा विचार करतील महायुतीतून, असे मी त्यांच्याकडे विनंती करेन.
तुम्ही मगाशी सांगितलं की सर्व सदस्य फिरतायत, त्यांना लोक विचारतात आणि आणि इकडं अनिल सावंत पण पंढरपुरात इच्छुक आहेत. काय वाटतंय म्हणजे नक्की?
इच्छुक असणं हा काही गुन्हा नाही किंवा ती चूक नव्हे. प्रत्येकाला वाटतं की मला भवितव्यामध्ये काहीतरी घडायचं आहे, सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करायचं आहे. त्याच्यासाठी हल्लीच्या स्पर्धेच्या युगामध्ये सत्ता पाहिजे असते. त्यासाठी आमदारकीची इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही आणि त्यासाठी ते इच्छुक असणार हे निश्चित.
Okay, thank you.
काय वाटतंय तुम्हाला?
उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये माढा मतदारसंघातील एकनाथभाई शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता की त्यांचं शिवसैनिकांचं नेमकं उद्याच्या विधानसभेच्या बाबतीत काय म्हणणं आहे, कारण या मतदारसंघाची पार्श्वभूमी गेल्या 2-2.5 वर्षाच्या पूर्वी वेगळी होती. कारण या तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात गेली सातत्यानं 25 वर्ष प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी संघर्ष केलेला आहे मोठा, आणि त्यांच्या संघर्षाच्या कालखंडामध्ये गेली 25 वर्ष सातत्यानं 50, 60 आणि 75 अशा चढत्या क्रमानं त्यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मतं पडलेली आहेत. आणि असं असताना उद्या जर का ह्या महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार इथली जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाला गेली आणि विद्यमान आमदारांना गेली तर या शिवाजीराव सावंतांच्या मागं असणाऱ्या या 75 ते 70 हजार मतदारांचं करायचं काय? कारण पुढच्या आमदारांच्याकडून तसा विश्वास आम्हाला वाटत नाही की भविष्यातल्या राजकारणात ते विश्वासानं काम करतील, कारण त्यांची पार्श्वभूमी तशी असल्यामुळं आम्हाला शिवसैनिकांना कुठंतरी आधार वाटावा म्हणून आम्ही सगळ्या शिवसैनिकांचं मनोगत घेतलं आणि त्यांच्या मनातलं आम्ही तुमच्यापुढं सांगतोय आणि तुमच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनाही विनंती करतोय, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही विनंती करतोय आणि अजितदादांनाही विनंती करतोय की या सगळ्यांनी विचार करून प्राध्यापक शिवाजीराव सावंतांना उद्याच्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या 12 जणांच्या यादीमध्ये त्यांचं नाव या निवडणुकीच्या अगोदर आलं पाहिजे, तसा शब्द त्यांनी दिला पाहिजे, तरच या तालुक्यातला या मतदारसंघातला 75,000 शिवसैनिक महायुतीचं काम प्रामाणिकपणाने करेल, अन्यथा त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे.
म्हणजे एक तर राज्यपाल नियुक्त आमदार नाही तर विधानसभेचं.
राज्यपाल नियुक्त आमदारात पहिल्यांदा शिवाजीराव सावंताचं नाव त्यांनी घोषित केलं पाहिजे. आणि जर का दुर्दैवानं, कारण या महायुतीचा संभाव्य उमेदवार आदरणीय बबनरावजी शिंदे, त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे संभाव्य उमेदवार आहेत, ते कधीतरी जाऊन गपचूप शरदराव पवारांची भेट घेऊन येत आहेत, म्हणजे त्यांच्यावर आमचा कोणाचाच विश्वास नाही या तालुक्यातल्या महायुतीच्या लोकांचा. जर त्याने अचानकच शरद पवार साहेबांच्याकडे जाऊन उमेदवारी घेतली किंवा त्याने अपक्ष लढवले तर माढा तालुक्यातल्या ह्या विधानसभा मतदारसंघात दुसरा क्लेम आमचा लागतोय शिवसेनेचा. म्हणून आम्ही शिवाजीराव सावंतांना विनंती केली की तुम्ही मेळावा बोलवा आणि जर का इथं महायुतीचा उमेदवार निघून गेला तर उद्या आपला क्लेम आहे आणि त्याच्यानुसार शिवसेनेला ही जागा मागून घेऊन सावंत परिवारानं स्वतःही निवडणूक लढवावी अशा आम्ही त्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून विनंती केली. परंतु तत्पूर्वी जर महायुतीचं तिकीट विद्यमान आमदाराला जात असेल तर या तिन्ही वरिष्ठ नेते मंडळींनी राज्य लेवलच्या प्राध्यापक शिवाजीराव सावंतांना विधान परिषदेची उमेदवारी घोषित करावी, तरच या तालुक्यातल्या जनतेच्या आणि शिवसैनिकांच्या मनातली भीती दूर होईल आणि अतिशय प्रामाणिकपणानं काम करून ते महत्त्वाचं काम करतील.
सरांना आमदार करायचं म्हणजे काय जरी झालं तर.
काही माझं एकट्याचं मत नाही हे.
हां.
प्राध्यापक शिवाजीराव सावंतांनी गेल्या 25-30 वर्षामध्ये एवढा संघर्ष उभा केला, तर हाताच्या फोडावर त्यांनी माणसं सांभाळली. त्यांच्याकडे पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, DCC bank नाही, विधानसभा नाही, असं राजकारणातलं कुठलंही पद नसताना गेली सातत्यानं 25 वर्ष 50 ते 60 हजार लोकांची मनं बांधून ठेवणं या अलीकडच्या राजकारणामध्ये इतकं सोपं नाही. त्यामुळं या लोकांच्या हृदयसिंहासनावर शिवाजीराव सावंताचं नाव कोरलं आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांना शिवाजीराव सावंतांना आमदार झाल्यालंच पाहिजे म्हणून मी त्यांच्या वतीनं ही या मेळाव्यामध्ये मागणी केली.
ही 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 मागणी घेऊन मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहात?
भेटणार आम्ही, हो भेटणार. मी स्वतः राजेभाऊ चौरे, नगरसेवक माढा नगरपंचायत शिंदे गटाचा, अरविंद खरात म्हणून एक नगरसेवक आहे आमचा, आणि या तालुक्यातल्या शिवाजीराव सावंतावर प्रेम करणाऱ्या काही मोजक्या कार्यकर्त्यांशी मी भाई एकनाथजी शिंदे यांची भेट घेणार आहोत. त्यांना आम्ही आमच्या मनातलं नाही तर या तालुक्यातल्या जनतेच्या मनातलं त्यांना सांगणार आहोत आणि ते आमच्या विनंतीला मान देतील असं वाटतं. कारण शिवाजीराव सावंत, तानाजीराव सावंत यांनी केलेलं काम या जिल्ह्यामधलं भाई एकनाथ शिंदे यांना स्मरणात आहे आणि ते त्यांना न्याय देतील असं आम्हाला वाटतं.